नमस्कार, Kitchen Home n More या यूट्यूब चॅनलवर मी वृषाली तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक छान दही आणि बटाट्याची रेसिपी. सासरी आल्यावर सासरच्या पद्धतीने शिकलेली ही मी पहिली रेसिपी. चला तर बघूया.
तर वळूया आपल्या रेसिपीकडे. यासाठी मी काही बटाटे उकडवून घेत आहे. मी कुकरमध्ये आणि डब्यामध्ये सुद्धा पाणी घातलेलं आहे आणि या पाण्यामध्येच हे बटाटे ठेवून मी उकडणार आहे. मला एवढे बटाटे रेसिपीसाठी लागणार नाही आहेत, पण कधी कधी बटाटा आतमधनं खराब निघतो आणि मग आपल्याला केलेला पदार्थ कमी पडू नये यासाठी मी एक्स्ट्रा बटाटे उकडून घेते. हे बटाटे जसेच्या तसे आठ दहा दिवस फ्रीजमध्ये सहज राहतात माझ्या आणि मग पुढच्या कुठल्याही रेसिपीमध्ये मी त्याचा वापर करू शकते. त्यानंतर इकडे मी रताळी उकडून घेणार आहे. तर ही रताळी तुम्ही बघाल तर मी पाणी न घालता नुसती वाफेवर उकडून घेणार आहे, म्हणून मी या डिशमध्ये फक्त ही रताळी ठेवलेली आहे आणि ही रताळी आपण वाफेवर उकडून घेऊया. तर सो या उकडलेल्या रताळ्यांची एक चटपटीत रेसिपी मी करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तीही रेसिपी बघा.
आपले बटाटे आणि रताळी उकडून झालेली आहेत.
आता वळूया आपल्या आपण इतर साहित्याकडे. तर बटाटे आपले उकडून झालेले आहेत पाण्यामध्ये, त्यातले मी दोन बटाटे घेतलेले आहेत, एक मोठा एक मीडियम. त्याच्यानंतर दोन मीडियम साईजच्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा म्हणजे मिसळण्याच्या डब्यातला जवळजवळ अर्धा चमचा जिरं एका बटाट्यासाठी, असे मी पूर्ण एक चमचा जिरं इकडे घेतलेला आहे. त्यानंतर हिंग पाहिजे व्यवस्थित आपल्याला. हे झालं फोडणीचं साहित्य आणि फोडणीला हवं आपल्याला तेल. तर तेलही आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. मोठी पळी भरून किंवा दोन मोठे चमचे तेल आपल्याला घ्यावं लागणार आहे. याच्याशिवाय आपल्याला लागणार आहे दही. सर्वात पहिले आता आपण काय करणार आहोत तर हे बटाटे कुस्करून घेणार आहोत.
आता आपण हे बटाटे हाताने कुस्करून घेऊ. बटाटे हे अजिबातच स्मॅशरनी कुस्करून घेऊ नका, विळी सुरी याचा उपयोग करू नका आणि किसणीने किसूनही घेऊ नका. जेव्हा आपण हाताने हे बटाटे कुस्करतो तेव्हा त्या बटाट्याचे छोटे छोटे तुकडे बाजूला सरकतात आणि तेच तुकडे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा हे बटाट्याचं भरीत खायला खूप मजा येते. त्यामुळे आपण हात स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्या हातानेच हे बटाटे कुस्करायला सुरुवात करा. आपण पाण्यातनं बटाटे शिजवून काढल्यामुळे बटाटे पटकन कुस्करले जातात आणि त्याला अजिबात वेळही लागत नाही.
बटाटे आपण जेव्हा उकडून घेतले ते आपण मुद्दाम पाणी घालून उकडून घेतले. यामागचं कारण की यामध्ये आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पाणी न घालता हे बटाटे उकडून घेतले तर त्या बटाट्याला कोरडेपणा राहतो आणि तो आपल्याला कोरडेपणा नको आहे. आपल्याला हा बटाटा ओलसरच हवा आहे, नाहीतर तुम्ही दही कितीही घातलं तरी ते त्या बटाट्यामध्ये शोषलं जाईल. याशिवाय आपल्याला आता साखर आणि मीठही लागणार आहे. मी मगाशी घ्यायला विसरले. मी आता इकडे चवीनुसार मीठ घालून घेतलंय. बटाटा आणि दही दोन्हीला मिळून पुरेल असं मीठ आपल्याला, इतकं मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. त्याशिवाय मी इकडे दही घेतलंय आणि ते चांगलं रवीनी घुसळून म्हणजे फेटून घेणार आहे आणि मग ते आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायचं आहे. याशिवाय इकडे मी घेते आता साखर. तर दही किती आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर घाला. साधारण एका बटाट्याला तुम्ही पाऊण चमचा साखर तरी नक्कीच घाला. त्याच्यावर तुमची साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या दह्याच्या टेस्टप्रमाणे. आपण करतोय फोडणीची तयारी. तेल जरा माझं जास्ती तापलं गेलंय, मी तेल बंद करते गॅस. आणि आता ह्याच्यात आधी जिरं आणि हिंग घालून घेते. जिरं व्यवस्थित फुटायला हवं तर ते या रेसिपीमध्ये छान लागेल. शक्यतो फोडणीत जिरं फुटलंच पाहिजे. त्यानंतर आपण घालूया हिंग आणि मग मिरच्या. मिरच्यांचा कच्चेपणा पूर्ण जाऊ देत. मिरच्या आता थोड्याशा कलर बदलत आहेत. गॅस जरा परत चालू करते. रेसिपीमध्ये हिंग आणि जिरं व्यवस्थित वापरायचं आहे, कारण ही बटाट्याची रेसिपी आहे, त्यामुळे बाधायला नको, बटाट्यामुळे गॅस व्हायला नको याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. तर मिरच्या आपल्या व्यवस्थित कच्चेपणा मिरच्यांचा गेलेला आहे. आता हे मी लगेच बटाट्यावर घालून घेते. आधी मी आता फेटलेलं दही घालतीये. हे इतकं दही काही पुरणार नाहीये, अजून इतकंच दही कदाचित मला लागणार आहे. हे बघा, मी अजून अर्धी वाटी दही घेतलं, फेटलं आणि परत त्याच्यात टाकलंय. मला आता हे एकत्र करून घेऊ देत. दही आणि बटाटा एकत्र करून झालेला आहे. मीठ साखर आपण घातलेली आहे. आता ही फोडणी मी ह्याच्यावर घालणार आहे.
आणि आता परत एकत्र करून घेऊया. तेल आज माझं जरा जास्तीच तापलं गेलं, त्याच्यामुळे मिरच्यांना आपल्या अगदीच ब्राउनिश कलर आलाय, पण ठीक आहे, आपली फोडणी काही करपलेली नाहीये. अशा प्रकारे आपलं बटाट्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे वाटेल तेवढं पातळ किंवा ह्याच्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवू शकता. तर आज मी हे, अ, थोडंसं पातळ ठेवलेलं आहे, पण तुम्हाला जर अजून घट्ट हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचं दही ॲडजस्ट करू शकता. मग आपल्याला मगाशी एक वाटी दहीसुद्धा पुरलं असतं, अजून अर्धी वाटी दही मी एक्स्ट्रा घातलं कारण मला थोडंसं हे पातळसर हवं होतं. आवडली का ही रेसिपी? कमेंट करून नक्की सांगा आणि उन्हाळ्यासाठी परफेक्ट अशी ही दह्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.